Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
शासन आपल्या दारी अभियानात म्हासुर्णेत नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महाराष्ट्र शासनाच्या महसूल विभागामार्फत घेण्यात येणाऱ्या शासन आपल्या दारी अभियानांतर्गत मायणी मंडलातील म्हासुर्णे गावामध्ये शासन आपल्या दारी कार्यक्रम खटाव तालुक्याच्या तहसीलदार बाई माने यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या प्रसंगी सरपंच सोनाली पवार, उपसरपंच सचिन माने, ग्रामपंचायत सदस्य राहुल माने, तुषार माने, महेश पवार आदींची प्रमुख उपस्थिती होती. म्हासुर्णे येथे घेण्यात आलेल्या कार्यक्रमात पुरवठा विभाग यांच्याकडून रेशन कार्डवर नाव वाढवणं बावीस नागरिकांची कामं करण्यात आली. तसेच रेशन कार्डवरून नाव कमी करणं पाच लोकांची कामं करण्यात आली. केशरी कार्ड सात लोकांना दुबार देण्यात आली व रेशनिंग कार्ड ऑनलाईन करणं चाळीस लोकांची कामं तडका फडकी करण्यात आली. तसेच सदर कार्यक्रमात सातबारा दुरुस्त करणं, अपक कमी करणं, राजपत्रानुसार नावं दुरुस्त करणं, वारस नोंद करणं, एकत्र कुटुंब मॅनेजर नाव कमी करणं, वारसाची नावं कब्जे सदरी घेणं व नोंदणीकृत व अनोंदणीकृत मंजूर करणं, तसेच शेतकरी व सर्वसामान्य नागरिकांचे बरेच दिवसांपासून प्रलंबित असलेली कामं तत्पर करण्यात आली. म्हासुर्णे गावातील बहुतांश ग्रामस्थ व शेतकरी खातेदारांनी शासन आपल्या दारी कार्यक्रमात सहभाग नोंदवला व कार्यक्रमादरम्यान देण्यात आलेल्या तत्पर सुविधांबद्दल समाधान व्यक्त केले. सदर कार्यक्रमात खटाव तहसीलदार बाई माने, नायब तहसीलदार सुनील जाधव, पुरवठा विभाग अधिकारी यांनी सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत नागरिकांच्या अर्जाबाबत मंडलाधिकारी, ग्राम महसूल अधिकारी, अव्वल कारकून, महसूल सेवक, गाव कामगार, तलाठी यांनी मार्गदर्शन करून ग्रामस्थांच्या अर्जाची निर्गती केली. गावातील ग्रामस्थांनी खराब झालेले रेशन कार्ड दुबार रेशन कार्ड व सातबारा दुरुस्त करून कार्यक्रमात खटाव तहसीलदार बाई माने यांच्या हस्ते संबंधित खातेदारांना वितरित करण्यात आलं. महसूल विभागानं घेण्यात आलेल्या शासन आपल्या दारी या कार्यक्रमाचं ग्रामस्थ व शेतकरी वर्गातून समाधान व्यक्त करण्यात येत आहे. प्रतिनिधी तुषार माने.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.